नमस्कार. आज आपल्यासमोर गदिमा यांची माहेर ही कविता आपल्याला ऐकवत आहे. नदीचा उगम पर्वतामधून डोंगरातून होतो, त्यामुळेच नदीला गिरिजा, शैलजा, शैलपुत्री, हिमपुत्री अशी नावे आहेत. समुद्र हा नदीचा पती मानला जातो. एकदा समुद्राला मिळाल्यावर नदी परत पर्वताकडे जात नाही, म्हणून नदीला माहेर नाही असे म्हणतात. गदिमांनी ह्या कवितेत हा समज खोडून काढत जलचक्र किती सुंदर शब्दात सांगितलं आहे याचे वर्णन गदिमांच्या माहेर या कवितेमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. ऐकूयात गदिमांची माहेर ही कविता. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्याची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. असं सुंदर वर्णन नदी आणि पावसाळा आणि डोंगर यांचं त्रिवेणी संगम अतिशय सुंदर आणि समर्पक शब्दामध्ये गदिमांनी केलेलं आहे.